नमस्कार मित्रांनो, आज नवीन वर्ष 2025 1 तारीख. तुम्हाला नवीन वर्षाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचा व आनंदाचा जावो हीच परमेश्वर प्रार्थना. नमस्कार, आज मी नवीन वर्षाचे मंडणगड या तालुक्यामध्ये भात आणायला जात आहे. सोवेली, वाकवली आणि सोवेली या दोन ठिकाणचा भात उचलत आहेत. मित्रांनो, हे बघा कसं वातावरण आहे जंगलामध्ये. मंडणगड तालुक्यामध्ये पहिल्या सुरुवातीला टोक लागला, तिथून सुरुवात मी वाकवली आणि सोवेली हा नवीन वर्षाचा भात आज मी उचलत आहे. मित्रांनो, हे बघा रस्ता हा रोहन फाट्यावरून सरळ आला आहे आणि तो सरळ वाकवली सोवेली शनारे मार्गे हा बाहेर पडलेला आहे. बघा कसं वातावरण कसं आहे सुंदर असं. आणि आता काजू पण मोहरत चालले, तुम्हाला दाखवतोय बघा. बस, आता काजू आंबे मोहरायला सुरुवात झाली आहेत. आंब्याची झाडं, काजूची लागवड याची भरपूर आहेत तिकडे लागवड केलेली. हे बघा, अशी सुरुवातीला मोहर येतो, त्याच्यानंतर बिया वगैरे चालू होतात. हा पूर्ण जंगल आहे. तर तोड नसल्यामुळे, झाडाची तोड नसल्यामुळे हा जंगल झाला आहे. कारण आता लोक कवल शेतीसाठी वापरत नाहीत. आत्ता मी आलो आहे वाकवली या ठिकाणी शिंगाराच्या इथं. हे बघा काजू मोहरला आहे. सर्व शिंगारे यांची बाग आहे पूर्ण. हे बघा, हे शिंगारे आहेत. शिंगारे, आपलं पूर्ण नाव काय?
सुभाष पांडुरंग शिनगारे.
हे बघा, यांची बाग आहे. नवीन घर इथे बांधलं त्यांनी. कुठली कुठली लागवड केली इथे?
आंबा, काजू, पावटा, तूर.
हां, हो काय? तरी काजूची झाडं किती आहेत?
300 आहेत, 300.
300 काजूची झाड. आणि आंबे कलम 50 एक.
आंबे 50 आहेत.
बघा. आणि दूध व्यवसाय आहे ना?
गाय गाई, म्हशी, दुग्ध व्यवसाय.
गाई म्हशी किती?
म्हशी 22.
22 म्हशी आहेत.
हो, गाई आहेत.
आणि गाय किती?
सॉरी, गाई 22 आहेत, म्हशी कमी आहेत.
हां, म्हशी कमी आहेत का?
हां हां, 3-4च आहेत.
हां हां, हो का?
हां, दूध सगळं टोटली 90-95 लिटर टोटली मंडणगडला दिवसाला.
टोटल दूध कुठं दिवसाला मंडणगडला.
हो
बघा, कोकणामध्ये राहून हा इथे ज्या रानामध्ये घर बांधले त्याने. कोंबडे पण पाळले वाटतो.
हो.
वाडा पण वरती आहे ना? या. अरे वा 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 वा, अरे वा वा, चले ये ये. अरे वा वा वा, अरे वा वा, या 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 ये. अरे काल कुठं होता? काल 31 होती ना? कुठे गेला होतास? शेणखत. आलूवाडीची पाणी बघा किती जबरदस्त आहेत. दुधी भोपळा.
सुंदर असा बघण्यासारखं आहे बागसुद्धा. हा थोडं माल बाग आहे. हे बघा मखमलीची फुलं कशी बहरलीत बघा. एकच मखमल आहे पण भरपूर आले. रताळी, रताळीची त्याला रोप म्हणतात, तानं म्हणतात. हे बघा असे प्रकारे आहेत. ही गवती चहा, काळा भोपळा, ही आलूवडीची पानं. मित्रांनो, हे आपटा याला म्हणतात. सोनं सोनं कोकणामधली केळ, तुरीची लागवड, मुल्याची भाजी, भरपूर असं काही केले त्यांनी. हे माठ पेरले आहे त्यांनी. आणि वांग्याची रोपं आहेत. मिरची त्यांनी लागवड केली आहे बघा, मोठ्या प्रमाणात मिरची आहे, मोठी साईज. ही दारची भाजी बघा, त्याला बी आले आता. बघा मिरची कशी आहेत. वांगीची झाडं पण भरपूर लावली त्यांनी. मित्रांनो, हे दुधी भोपळा आहे. दुधी भोपळा तुम्हाला दाखवतो. हे बघा मोठा आहे दुधी भोपळा, बियाणं ठेवली वाटतं त्यांनी. दोन आहेत. कोकणामध्ये बघण्यासारखं भरपूर आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे. जेवढा करू तेवढा कोकणामध्ये फायदा आहे. हे बघा, हे पावटा केले, वांगीची झाडं लावलीत. हे बघा वांगीचे रोप तयार होते. हे बघा वांगी बाजा लागलीत. भरपूर असं काय त्यांनी केले कोकणामध्ये राहून. कोंबडी पण भरपूर पाळली त्यांनी. हे रुईचे झाड, हे बघा काजू मोहरलेत. समोर आहे तो वाडा आहे त्यांचा. वाकवली आणि सोवेली यांच्या मध्ये ही नदी आहे, छोटीशी नदी आहे. आता पाणी कमी होत चालले. ही स्मशानभूमी व सर्व आंब्याची झाडं, काजूची झाडं, फणसाची झाडं इथे भरपूर आहेत. वाकवली सोवेली मंडणगड तालुका. हे झाडांना फुलं आलीत. हे झाड मलाच माहिती नाही कुठलं आहे ते. हे तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून तुम्हीच सांगा. हे निरगळीची झाडं, भरपूर निरगळी झाडं रस्त्याला भरपूर लावलेली आहेत. उंच अशी निरगळी झाडं आहेत. वाकवली आणि सोवेली या सीमेवरती मी आता आहे. वाकवली सोडून आता मी सवेलीला जात आहोत. आणि सवेलीला दोन साईडने घरे, मधीच रस्ता आहे. समोर बाग केलेली आहे, नारळ वगैरे ते.
सोवेली कोण कोण पुढं गाव ना पुढं आला सोवेली? हो का? हा कोण? हो का? ग्रुप ग्रामपंचायत सोवेली, स्वच्छ भारत. मित्रांनो हे बघा, शेकटाला शेंगा झाले आहेत, सुरुवात झाली आहे. सोवेली ग्रामस्थ व महिला मंडळ, रत्नागिरी तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्हा, तालुका मंडणगड. मित्रांनो बघा, मस्तपैकी बाग केलेले आहेत. नारळ आणि सुपारी जे लागवड केलेली आहे. कंपाऊंड मोठा आहे. तुमच्या कोंडावरती घरं किती आहेत?
घरं भरपूर आहेत, 50-60 आहेत, 60च्या वर.
50-60? हो. आणि घरं सर्व उघडे आहेत का मुंबईला गेलेत?
नाही, घरं सगळी नाही, नेमकी ठराविकच.
हो हो. आपलं नाव काय?
मोरे, मनोहर मोरे.
मनोहर काय? पहिले इथंच होतं की मुंबईला होतं पहिले?
नाही, मी इथेच पोस्टमन म्हणून होतो.
पोस्टामध्ये होतात? काय बोलताय, रिटायर झालात?
हो, 19ला रिटायर झालो.
19 सालामध्ये. मग पेन्शन वगैरे?
नाही नाही, पार्ट टाईमवाले आम्ही.
पार्ट टाईममध्ये? हो का? वाकवली मंडणगड ना, शालार मार्गे. मंडणगडला जाणार नाही गाडी? पहिले गावचे अध्यक्ष आहे ते कृष्णा दळवी ना?
कृष्णा दलवी. हां.
हां. आता नवीन वर्षाला तुमच्या गावात भात आणायला सुरुवात केली, बरोबर ना?
हो.
हां. मग गेलेला वर्ष कसा गेला तुम्हाला?
चांगला गेला,
चांगला गेला.
चांगला गेला ना? हां हां हां.
फक्त डुकरं नाही मिळालं.
हो.
ह्याला होतं.
मग हे बघा,
मीडिया पाठवणार?
हो.
अरे बाबा,
हां हे बघा, हे बघा, आता सोवेली मस्त की त्यांनी भात वगैरे भरलं ना, त्यांनी ते केले. आपलं नाव काय?
श्रीरंगम हालीम.
हो का? मुंबईला होतात पहिले?
हो, मुंबईला.
कशामध्ये कामाला तुम्ही?
मी मंत्रालयात होतो.
मंत्रालयात? अरे बापरे. आणि नंतर गावाला येऊन किती वर्ष आली?
नाही, आता येऊन जाऊ, नेहमी नाही.
अजून रिटायर झालात की नाही?
घराला काम चालू
झालं, 16 वर्ष झाले.
16 वर्ष आले. हे आमचे ताते आहेत. ताते, आपलं नाव?
आणि सोनू निवाते.
हो काय? हे गावीच असून तुम्ही
मी गावीच असतो.
शेतकरी.
शहरात अजिबात गेले नाही ना?
शेतकरी गेले होते,
ना, शहरात जाऊन आलो.
हो काय?
जाऊन आले.
हो.
हां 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 हां.
फॉरेनला.
तुमचं?
माझा भरत देव भोगल.
हां, भोगल आहे साहेब, त्यांचा भात नेलेला आहे.
हां.
मागच्या व्हिडिओ आपल्याला दाखवलेच आहे ना? हां. किती भात केला यावर्षी?
माझा 27 मन भात आता दळायला काढला आहे मी.
हो काय?
हां.
हां हां हां. अध्यक्ष, आपलं नाव काय?
कृष्णा बाबू दलवी.
हो का?
हां.
कधी आत्ता अध्यक्ष आले यावर्षी?
हां.
हो काय? हां. किती भारा होईल? किती भारा होईल?
200 आहे तो, जास्त नाही.
हो.
गारा वाटले पण ह्यातलाच वैष्णवीचा आहे.
हां हां हां. हो.
हां.
हां हां.
कुठं खैराणे काय यांचं गाव खैराणे.
हे बघा कोरा चहा आला आहे, चहा कोकणामधला चहा. चहा आता पिवतो आम्ही. हा काय बोलतो? हो
ते 11 वर्षाचा असताना गेलो मुंबईला 63 साली.
काय बोलतोय?
तो मग रिटायर झाल्यावर आता नेहमी येतो, सगळ्या कार्यक्रमाला येतो, काय चांगला वाईट कार्यक्रम असेल
हो
यायची त्यावेळेला पण असे 15 दिवस
हां
तेव्हा. नाही, असेंब्लीशी संबंधित काम असल्यामुळे सुट्टी नाही मिळायची तेव्हा.
महिनाभर असे.
हो हो. किती वर्ष सर्व्हिस केली तरी?
33 33
33 वर्ष? 36.
33 33 33.
हो का?
खराब केला.
काय बोलायचा.
हा.
हा
हां, हे आमचे ताते आहेत. हा हां, त्यांचा भात घेऊन जातोय.
हा हे ताते हो तातवा आला होता तुमच्याला.
आता किती भात होईल?
हे ताते हा.
15.
15.
हे कामा काय नाही बायका बिचारा सोडत होती आणि हे बायकांच्या घरात नाही यांचं पोडलं.
या साहेबांचा पण भात आहे. हा
अरे मग ह्याला व्हॉट्सअपला पाठवतात, त्या फणसाचा पाठवला नव्हता.
फणस आला काय?
मग
हा मग व्हिडिओवर बघता की नाही?
नाही, यांचा लेट आहे काय?
हा नाही नाही आपला.
तुमच्या बघितला मी पाठवलं बघितला.
हा हा मग कसं, हा मग कसं वाटतं तुम्हाला बघायला, कसं वाटतंय कोकणातला?
मग म्हणतो बाबू म्हणतो पप्पा कोणी पाठवला? हा व्यवस्थित व्यवस्थित.
हे इकडं हे करतात, शूटिंग करतात आणि तिकडं पाठवतात.
हां हां.
निवासी किती काय
मग सध्या जोडीवाला सोडली काय काय?
कुणाला वामनला?
हां नाही परत गेलो तर घर टकाटक बांधलं आता.
नाही नाही. हो.
हां घर तुमच्या गावामध्ये आहे ना, गाडी कशी बी मारावी, सुटसुटीत एकदम.
हा.
आमचा गीते साहेबांनी रस्ता बनवून दिला आम्हाला.
नाही असू दे, पण घरं वाढवीत ना हो समोर असतं.
हा ना.
आमच्याकडे असं कशी गाडी कशी मारू शकतो. जास्वंदीचं झाड हे बघा, सुंदर असा फूल वेगळ्या प्रकारे आहे.